आणि मी त्या भाषणात म्हणालो होतो भाषणानंतर की एक कागलचं पाणी आहे, कारण कागलमध्ये जन्माला आल्याशिवाय असं भाषण येत नाही, अशी ईर्ष्या येत नाही. आणि एखादी मुलगी या राजकारणामध्ये भाग घेतल्यानंतर कसं अभ्यासपूर्ण भाषण करते आणि आपण जे काम करतोय ते किती चांगल्या पद्धतीने मांडता येत आहे, हे अतिशय एक चांगलं उदाहरण शौमिका महाडिकांच्या वतीने. या जगामध्ये आणि या देशामध्ये एवढी परिपक्व लोकशाही आहे की आज यामध्ये आपला जो पंतप्रधान होईल, जो मुख्यमंत्री होईल, तो लोकांच्या मतावर निवडून येईल. बंधू भगिनींनो, आज छत्रपती शाहू महाराज आणि संजय मंडलिक ही लढाई नाही, ही राजा विरुद्ध रयतेची लढाई आहे. मी त्याला फारसं महत्व देत नाही, परंतु या निवडणुकीमध्ये आपण समजून घेतलं पाहिजे आपल्या कागलवाल्यांची जबाबदारी काय. ही जबाबदारी इतकी मोठी आहे की आपल्या कागल शहर उत्तर आणि दक्षिण, जिथं शौमिका महाडिकांचा दक्षिण हा मतदारसंघ येतो, कोल्हापूर शहर आणि उत्तर करवीरचा मतदारसंघ येतो, त्यामध्ये तिन्ही काँग्रेसचे आमदार आहेत आणि आपले हे तिन्ही आमदार मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार आहेत. कागलमध्ये गेल्या पंचवीस वर्ष मी स्वतः आमदार म्हणून आलेलो आहे निवडून. एकोणीस वर्ष तुम्ही मला या मंत्रिमंडळात राहण्याची संधी मला दिलेली आहे. त्यानंतर तिकडे राजेश पाटील हे स्वतः संजय मंडलिकांचे मेहुणे आहेत. त्या पलीकडे आबिटकर हे शिवसेनेचे आमदार आहेत राधानगरी भुदरगडला. बंधुभगिनी, या तिन्ही मतदारसंघामध्ये एक विशिष्ट परिस्थिती अशी तयार झाली आमच्या महायुतीच्या पाठिंब्यामुळं की माझं मी इथं आमदार आहे, मी पुन्हा या निवडणुकीमध्ये पुन्हा अक्षताला उभा राहणार आहे आणि तुम्ही पुन्हा काय करायचे ते करणार आहात. नंतर माझ्या बरोबर समरजित घाटगेंनी निवडणूक लढण्याची जाहीर घोषणा केलेली आहे. पलीकडे राजेश पाटील हे उमेदवार आहेत, तिथे शिवाजी पाटील, संग्राम तुपेकर, त्यानंतर रमेश रेडेकर, अशोक तलाठी हे सगळे उमेदवार होते. ते स्वतः आज महायुतीचा प्रचार करतायत, तेही त्यातले कोणतरी उमेदवार हे निवडणूक लढवणार आहेत आणि आबिटकरांच्या उलट के पी पाटलांनी निवडणूक लढवण्याचा मनसुबा जाहीर केलेला आहे. मी अशा रीती सांगतोय की समजा मी असं म्हणालो, मी संजय मंडलिक तुमचा प्रामाणिकपणानं प्रचार करतोय, तुम्ही विधानसभेत काय करणार मला सांगा. समरजित घाटगेंनी हाच प्रश्न त्यांना विचारला, राजेश पाटलांनी हाच प्रश्न त्यांना विचारला, शिवाजीराव पाटलांनी हाच प्रश्न त्यांना विचारला, प्रकाश आंबेडकरांनी हाच प्रश्न त्यांना विचारला किंवा के पी पाटलांनी हाच प्रश्न विचारला, तर उमेदवारांना करायचं काय? तो सांगू शकतो मी तुम्हाला पाठिंबा देऊ शकतो म्हणून आज भाषणामध्ये एखादा गट मग त्याला मत देईल, बनवून एखादा डोळा इकडे मारेल तिकडे मारेल, पण तो कसं सांगू शकतो? म्हणून मी सगळ्यांना विनंती केलेली आहे की आपण विधानसभेच्या निवडणुकीची चर्चा करायची नाही. विधानसभेत काय होईल ते सटवीने लिहून ठेवलं आहे आपल्या कपाळावर, आणि म्हणून मी म्हणालो होतो ते काय होईल ते होईल, विधानसभेचा निवडणूक विचार कोणी करायचा नाही. मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है.
बंधू भगिनींनो, आपण या निवडणुकीत एकच गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या कागल तालुक्याच्या मताधिक्यावर ते तीन विधानसभेचे मताधिक्य आपल्याला खोडून काढायचं आहे. शौमिका महाडिक आणि अमल महाडिकांनी मी सांगितलेलं आहे, तुम्ही आता विधानसभेची निवडणूक आहे, तुम्ही कष्ट करा. या तिन्ही मतदारसंघात जे जे उमेदवार आहेत त्यांनी कष्ट करून मताधिक्य कमी करा. आणि गेल्या वेळेला एकाहत्तर हजार मताधिक्य आपल्या तालुक्यात मिळालेलं होतं, या वेळेला आम्ही सगळेजण एकत्र आहोत. जर दीड लाख मताधिक्य मिळालं तर जगातली कुठलीही शक्ती संजय मंडलिकांचा पराभव करू शकत नाही. एवढी मोठी जबाबदारी आहे. हा कागल तालुक्याचा स्वाभिमान आहे. कागल तालुका राजकारणाचं जर विद्यापीठ आपण म्हणणार असू तर आपल्या कागल तालुक्याचा हा खासदार पुन्हा होणं आणि आजपर्यंत कागल तालुक्याने दाखवून दिलेला आहे, ही जबाबदारी आणि शपथ घालण्यासाठी आजची प्रचार जाहीर सभा आपल्याला. आता सहा सात दिवस राहिलेले आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करेन, आपलं कुठलंही कृत्य किंवा आपलं बोलणं हे तिन्ही घटक पक्षातल्या कुठल्याही कार्यकर्त्यांचा अपमान होणार असं असता कामा नये. आपल्या कृतीतून, आपल्या बोलण्यातून कुणाचंही मन दुखावणार नाही असं आपण काम या येत्या सात दिवसात करूया. हातात हात घालून काम करूया आणि संजय मंडलिकांना सदाशिवराव मंडलिकांच्या असलेले असलेले उपकार, त्यांनी या तालुक्यावर केलेले ऋण आणि त्यांचे उपकार फेडण्याचं, पान फेडण्याची संधी आपण सर्वांनी घेऊया आणि संजय मंडलिकांना पुन्हा एकदा संसदेत पाठवण्याची विनंती मी या निमित्ताने करणार आहे.